जबरदस्त.
नमस्कार, माझं नाव सुदर्शन नंदकुमार विचारे आहे. मुक्काम साखरोने, तालुका श्रीवर्धन. ह्या ठिकाणी आपले 240 रत्नागिरी हापूस झाडांची बाग आहे.
ओके.
मागचे 30 वर्ष ही बाग इथे कार्यरत आहे आणि सुरुवातीला आपण वाशी मार्केटला इथून डायरेक्ट आपल्या फार्ममधून वाशी मार्केटला आंबा पोचवायचो, परंतु मागचे 3 वर्ष आपण मुंबईमध्ये सुद्धा कार्यरत आहोत.
ओके.
मुंबईमध्ये सुद्धा ऑल ओव्हर मुंबईमध्ये आपण आपला बागेतून डायरेक्ट आंबा कस्टमरला होम डिलिव्हरी करत आहोत. आता सध्या आम्ही आमचा जो शॉप आहे तो कांदिवलीमधील महावीरनगरमध्ये सुरू केला आहे. आम्ही ऑल ओव्हर मुंबईमध्ये जिथे जिथे रिक्वायरमेंट असेल तिथे तिथे आम्ही होम डिलिव्हरी करत आहोत. पुण्याला वगैरे जर रिक्वायरमेंट असेल, कोणाची ऑर्डर वगैरे असेल तर आम्ही पुणे, नागपूर, कोल्हापूर, सोलापूर, त्याचप्रमाणे कलकत्ता, गुजरात ह्या शहरामध्ये सुद्धा आम्ही होम डिलिव्हरी देत आहोत. आम्हाला साधारण हे ऑल ओव्हर इंडियामध्ये डिलिव्हरी करण्याचा किंवा आपला जो डायरेक्ट बागेतून आलेला आंबा पोचवण्याचा मागच्या 3 वर्षाचा अनुभव आहे. ग्राहकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. त्याच्या मागे पण असे काही कारण आहेत, जसं की आम्ही टेस्टची पूर्णपणे 100% गॅरंटी घेत असतो. त्याचप्रमाणे पूर्णपणे आंबा हा ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही पिकवतो, नैसर्गिक पद्धतीने पिकवूनच आंबा हा कस्टमरपर्यंत पोचवत असतो. आता तुम्ही बघायला गेलात तर नॅचरली पद्धतीने पिकवलेला आंबा हा खूप कमी मिळत आहे मुंबई मार्केटमध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवून हेल्दी आंबा, खूप चांगल्या क्वालिटीचा, एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा आम्ही कमी दरामध्ये किंवा योग्य दरामध्ये मुंबई मार्केटमध्ये प्रत्येक घराघरामध्ये पोचवत आहोत. प्रत्येकाची वेगवेगळी गरज असते. प्रत्येक घरामध्ये फॅमिली मेंबर हे कमी जास्त होत असतात. त्यामुळे आमचं एक ध्येय आहे की प्रत्येकापर्यंत आम्हाला आमचा ऑर्गॅनिक आंबा किंवा tasteguarantee असलेला आंबा पोचवायचा आहे. त्यामुळे प्रत्येकासाठी आपण ऑप्शन ठेवले आहेत, जसं की एखाद्या घरामध्ये कमी जर असतील मेंबर्स तर त्यांना एक डझनची रिक्वायरमेंट असते, तर आपण एक डझनची ऑर्डर सुद्धा घेत असतो किंवा 2 डझनची रिक्वायरमेंट असेल तर 2 डझनची ऑर्डर घेतो. काहींना 4 डझनची रिक्वायरमेंट असते तर आपण 4 डझनची सुद्धा ऑर्डर घेतो. जसजशी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आपण पॅकिंग करत असतो. आता ह्या वर्षीचं जर बघायला गेलात तर आपण 1 एप्रिल पासून आंबा हा विकत आहोत मुंबई मार्केटमध्ये, परंतु 1 एप्रिल पासून आपल्याला असं बघायला नाही मिळालंय की कोणाच्या आंब्यामध्ये वगैरे असा हा प्रॉब्लेम साक्याचा आलेला आहे. अजून तरी सुदैवाने आलेला नाही, परंतु इन केस ओव्हरहीट मुले वगैरे किंवा कीड वगैरे वगैरे गेली आंब्यामध्ये तर हा साक्याचा प्रकार बघायला मिळतो. जर इन केस एक डझनमध्ये एखाद दोन आंबे असे निघाले तर आपण रिप्लेसमेंट ही देत असतो. आता ही पेटी जर तुम्ही बघायला गेलात तर ही 2 डझनची पेटी आहे. 2 डझनची पॅकिंग ही अशी होत असते. साधारणतः 230 ते 270 ग्रामचा हा आंबा असतो. जर तुम्ही हा बघायला गेलात तर 230 ते 270 ग्रॅमच्या रेंजमध्ये हा आंबा भरत असतो. मोस्टली सर्वांना हाच आंबा लार्ज साईजचा पाहिजे असतो. आपल्याकडे 4 साईज आहे, स्मॉल साईज असते, मीडियम साईज असते, लार्ज साईज असते आणि जम्बो साईज असते. तर ही लार्ज साईज आहे, 230 ते 270 ग्राम मधला आहे आणि ह्याचा रेट हा 800 रुपये डझन सध्या चालू आहे.
आता हा आंबा किती दिवसात पिकेल?
हा अजून 2 दिवसांनी रेडी टू ईट होईल.
ओके.
आपण नैसर्गिकरित्या पिकवत असल्यामुळे 10 ते 12 दिवस लागत असतात. ह्याला 8 दिवस झालेले आहेत. अजून 2 दिवसांनी हा रेडी टू ईट होईल. 2 दिवसांनी आपण हा आंबा खाऊ शकतो.
आता तुम्ही मगाशी मला पेटी जी दाखवली त्या तुमच्याकडे कुठल्या साईज पासूनचे आंबे आहेत?
आपल्याकडे 4 साईज असतात, small size, medium size, large size आणि जम्बो साईज. तर लार्ज साईज ही मी तुम्हाला दाखवली आणि त्या साईजचा जो वेट असतो आंब्याचा ते 230 ते 270 ग्राम असतो.
त्याची काय प्राइस आहे?
त्याची प्राइस आहे 800 रुपये डझन सध्या चालू आहे. आणि मीडियम साईज आहे 700 रुपये डझन, स्मॉल साईज आहे 500 रुपये डझन आणि जम्बो साईज आहे 1000 रुपये डझन.
त्याच्या खाली आल्यावरती आता जम्बोमध्ये किती ग्रॅमचा आंबा असतो?
270 ग्रामच्या वरचा आंबा हा जम्बोमध्ये काउंट केला जातो.
जबरदस्त. आता मी हा तुमचा जो हातातला आंबा आहे तुम्ही चाखून खाला.
हो.
एकदम खूप चांगला आहे, मधुर आहे. उगाच म्हणजे खोटं बोलायसाठी असं नाही बोलत, खरोखर चांगला आंबा होता. गोड होता आंबा, गोड आंबा आहे हा. आणि काय सांगाल तुमच्या या आंब्याच्या चवीविषयी?
चवीविषयी विशेष म्हणजे हे आहे की Ratnagirihapus हा जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. Ratnagirihapus रँक 1ला येत आहे आता सुद्धा, परंतु आपल्या तालुक्यात जो आंबा मिळतो तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो आंबा मिळतो त्यापेक्षा 10% जास्त चांगला लागतो.
ओके.
निसर्गाची आपण देण म्हणू शकतो त्याला की रत्नागिरीमध्ये जो बेस्ट आंबा आहे तो आपल्या तालुक्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आम्ही कस्टमरला विकत असताना tasteguarantee देत असतो.
पण मी ज्यावेळी बघितलं तुमच्या आंब्यामध्ये ना अजिबात साखर वगैरे असा प्रकार नाही, पण खरोखर एकदम गोड आंबा आहे तुमचा. आणि मी टेस्ट केली, खूप छान आंबा आहे. मला तुम्ही सांगा, आता हा तुमचा व्हिडिओ कोण बघेल तर आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल तर कसं कॉन्टॅक्ट करायचा?
आपला नंबर आहे 9867256640. ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि घरबसल्या ऑर्डर करू शकता. आमचं मिशन तुम्हाला सांगायला खूपच आवडेल, कारण आमचं मिशन हे आहे की नैसर्गिक रीतीने पिकवलेला आणि चांगल्या दर्जेचा चवीला गोड असलेला आंबा आम्हाला जगभरामध्ये आणि भारतामध्ये पोचवायचा आहे आणि ह्या मिशनसाठी आम्ही मागचे 3 वर्ष कार्यरत आहोत.